मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आमच्या वाडीत आली आहे आणि माझी आजची रेसिपी मडक्यातलं चिकन. मी तुम्हाला वाडीनंतर दाखवेलच. आता एक छोटासा प्रोग्राम, तर चला सुरुवात करूया. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर मी माझ्या मुलीच्या मैत्रिणीची ओळख करून देते. ही आहे करुणा आणि आज मी मडक्यातलं चिकन बनवणार आहे, तर तिला ते कसं बनवतात ते बघायचं आहे. चल करुणा, आपण बघूया आता काय काय रेसिपी, हां, आणि त्यात साहित्य काय काय लागतं ते.
मडक्यातलं चिकन.
किलो चिकन घेतलं आहे आणि ते कापून स्वच्छ धुवून घेतलं आहे 2 पाण्याने. आणि आपण आता त्यासाठी वाटण घेणार आहोत. कोथिंबीर, मिरची आणि आलं आणि लसूण ह्याचं मी वाटण केलेलं आहे. लसूण जवळजवळ 2 कांदे आपण मोठे घेतलेले आहेत, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे आणि मी 5 मिरच्या घेतल्या आहेत, हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, मसाला घेतला आहे 2 चमचे. आपण मसाला जास्त यूज नाही करणार आहोत कारण आपण ह्याच्यात मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि कोथिंबीर कापून घेतली आहे बारीक, हळद घेतली आहे 1 चमचा आणि 1 पळी तेल घेतलेलं आहे आणि आपण अर्ध लिंबू घेतलं आहे. अर्ध लिंबू आपण नंतर टाकणार आहोत. करू ना, आता आपण काय करूया, हे पहिलं वाटण आहे ना, हे आपण ह्याच्यामध्ये टाकूया. हां सगळं.
बरं.
आता मी ह्याच्यामध्ये हे टाकते सगळं. तू एक काम कर, त्याच्या अगोदर हे सगळं मिक्स कर एका हाताने, मी एका साईडला हे बाकीचं टाकते. हां, मी चवीनुसार मीठ टाकते,
बरं.
मसाला, हळद, कोथिंबीर आपण ह्यातली अर्धी टाकणार आणि अर्धी आपण करून नंतर टाकूया. हां,
बरं.
आणि मी ह्याच्यामध्ये एक पळी तेल घेतले आपण, ते पण टाकूया. लिंबूवरून पिळूया आपण.
आज मला अगदी गावरान पद्धतीचं चिकन खायला भेटणार आहे.
अरे वा, ह्याची खूप सुंदर टेस्ट असते. हां, म्हणजे आपण भुजिंग कसं बनवतो त्या टाईपच होतं, पण खूप टेस्टी असतं.
हा काहीतरी नवीन अनुभव असणार माझ्यासाठी.
अच्छा, मी आज तुला दाखवेल तर पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम तू करशील ना, असं बनवेल ना?
हो.
हे ना आपण हाताने छानसं असं मिक्स करून घेऊया, कारण ते चमच्याने असं व्यवस्थित मिक्स नाही होत ना.
बरं, आणि हाताचा गुणच वेगळा असतो.
हां, आणि छानपैकी आणि मिक्स छान होणार त्यामुळे. आणि हे छानसं असं मिक्स झालं ना तर मग ते आपण मडक्यामध्ये टाकणार. त्याची प्रोसिजर मी तुला दाखवते आता आपण कसं करायचं ते.
बरं. हो.
आणि हे मिक्स झाल्यानंतर ना जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे असं ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी.
बरं. आणि विशेष म्हणजे मला इकडे हे पाहायला भेटलं की आपण केळीच्या पानात करतोय.
हां, आपण केळीच्या पानातच करणार आहोत ना चिकन आज मडक्यातलं, म्हणून केळीचं पान घेतलंय.
बरं.
आपली 20 मिनिटं झालेली आहेत मॅरिनेट करून. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकूया. कोण एक काम कर, तिथपर्यंत हे केळीचं पान टाक ना मध्ये पहिलं.
बरं.
आता या मडक्यामध्ये आपण केळीचं पान टाकणार. पूर्ण व्यवस्थित टाक, पूर्ण असं व्यवस्थित बसलं पाहिजे केळीचं पान.
बरं.
हां, बसलं व्यवस्थित सगळ्या ठिकाणी.
हो.
आपण त्यात चिकन टाकायचं आहे करुणा. छान तिने बघा अशा प्रकारे मी केळीचं पान टाकलंय. आता ह्यामध्ये मी चिकन घालणार आहे मडक्यामध्ये. थोडं थोडं आपण टाकू.
मडक्याला आपण पूर्ण केळीच्या पानाने कव्हर केलेलं आहे.
हां, कवर केले आणि ते व्यवस्थित तिथे. आता करुणा आणखीन एक दुसरं पान घे ना, ह्याच्यावरती आपल्याला एक पान टाकायचं आहे. आता हे असं आपण चिकन आणि आपलं खाली केळीचं पान हे सगळं झालेलं आहे व्यवस्थित लावून. आता आपण एक वरून पुन्हा एक केळीचं पान टाकणार आहोत. हां करुणा, हां हे व्यवस्थित वरती घाल ना.
फोल्ड करून टाकू ना?
हां टाकून दे. हां टाक, अजून एक घे, आणखीन एक टाक. हां व्यवस्थित असं पूर्ण झाकून घेते चिकन.
बरं.
आणखीन एक घे. हां आपण एक काम करूया ना, हे मसाल्याचं पान आहे ना, आपण तेच आपण घेऊया आपलं. हे असं टाक. करुणा हे जरा असं सरळ पकड. आता हा आपण केळीचा दांडा घेतलाय, केळीच्या पानाचा, तो आपण ह्याच्यामध्ये घालणार. म्हणजे ते केळीचं पान आपण टाकलंय ना ते व्यवस्थित फिट्ट बसलं पाहिजे म्हणून, आणि चिकन आपलं बाहेर येऊ नये म्हणून असं आपण टाकून घ्यायचं.
बरं.
हे बघ, हे असं पूर्ण असं पॅक करायचं, म्हणजे हे असं टाईट बसणार ते.
हो.
आता ह्याच्यावरती आपण पुन्हा केळीचं पान लावणार.
काकी, यात पाण्याचा कुठेही समावेश दिसला नाही आहे मला.
नाही नाही, आपण ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकणार नाही.
म्हणजे हे वाफेवर होणार आहे.
आता आपण हे मडकं आहे ना, हे केळीच्या पानाने आपण पूर्ण बांधून घेणार. काम काय करू ना, हे जरा असं पकड असं.
बरं. याचं तोंड झाकलं जाईल का?
हो, पूर्ण आपण ह्याला झाकून घ्यायचंय. असं पकडून घेऊया.
म्हणजे चिकन पूर्णतः उभेवर शिजणार आहे आता.
आणि हे आपण केळीचंच हे घेतो दांडा, त्याने आपण हे बांधून घेणार आहोत व्यवस्थित.
ही गावातली एक सुंदर पद्धत बघायला भेटली आहे मला इथे.
आपलं हे मडकं आता रेडी झालं बांधून. त्याच्यासाठी आता मी एक केळीचं पान घेतलंय पहिलं आणि हे केळीचं पान आपण खाली टाकलेलं आहे आणि हे मडकं आहे ना, हे आता आपण उलटं करणार आहोत. आता माझे मिस्टर मला मदत करणार आहेत त्यासाठी. हे असं आपण ठेवणार. आता माझे मिस्टर करतील.
ह्याच्यामध्ये भरलेलं चिकन ठेवलेलं आहे आपण, तर ते आता उलटं करून ठेवायचं असतं का त्याला उष्णता चांगली मिळेल. आणि मग त्याच्या साईडला आपण ही नारळाची सालं लावणार आहोत. आता आपण इथे ही नारळाची सालं ठेवलेली आहेत, ह्याच्यावरती आपण आता सुका कचरा टाकणार आहोत. करुणा, हा सुका कचरा आहे ना, हा सर्व ह्याच्यावरती टाकायचा. सभोवताली ह्याला आपण पेटवून घेणार आहोत आणि एक अर्ध्या तासानंतर आपण त्याला पाहणार आहोत.
आपली होळी झाली आहे ना तयार पूर्ण, आणि आपल्याला मच्छर पण चावणार नाही, छानपैकी धूर झालेला आहे.
हो.
आणि आज आता थंडीला पण सुरुवात झाली आहे, चांगलं आपल्याला केक पण चांगला लागतोय.
बरं, इथे आम्हाला एक नवीन कळलेलं आहे की वाडीतल्या कचऱ्याची विल्हेवाट पण लावता येते
हो,
अरे वा,
आणि ती पण योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने.
बरोबर बोलली करुणा. चला, छोटासा प्रोग्रामला माझी घरातली सगळी केवढी मंडळी जमली बघा. आता आपलं रेसिपी झालेली आहे, आपलं मडकं पण भाजून रेडी आहे. आता आपण त्याला ओपन करून बघूया. आमची छोटी छोटी कंपनी बघा कसं भुजिंग खायला तयार झालेलं आहे. मस्त ना पाहिजे होतं आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण हे काढूया केळीच्या पानामध्ये.
फटाके आता इकडे करतात. बाजू बाबा चटकीला.
खूप आपलं सुंदर असं सुगंध चिकनचा सुटलेला आहे. आपण वरून कोथिंबीर टाकूया त्याच्या. आपलं भुजिंग कसं तयार होतं त्याप्रमाणे आपलं भुजिंग हे तयार झालेलं आहे आणि आमची सगळी मंडळी रेडी आहेत भुजिंग खाण्यासाठी, वाट बघतायत, तोंडाला त्यांच्या पाणी सुटलंय. आणि वरून आता मी लिंबू छानसं असं पिळते. मी आता वरून लिंबू पिळते. आपलं मडक्यातलं चिकन रेडी झालेलं आहे आणि कलर पण किती सुंदर आलाय बघा. आता मला तुम्ही सगळ्यांनी सांगा कसं झालं हे चिकन मडक्यातलं, टेस्ट करून.
छान.
भुजिंगची पूर्ण टेस्ट आहे.
उत्तम,
वा.
अप्रतिम, अतिशय सुंदर टेस्ट आहे. मसाले अतिशय एकदम सुंदर तऱ्हेने एकदम मिक्स झालेले आहेत. मसाल्यांचा फ्लेवर खूप छान होता.
आणि छोटे कंपनी कसं वाटलं? हा, दीदी तुला कसं वाटलं? अरे वा, तुला श्रेयांश?
सुंदर टेस्ट झालेली आहे याची. मसाले अतिशय सुंदर रीतीने मिक्स झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि तो जो स्मोकी फ्लेवर आहे तो खूप छान जाणवतो. मातीच्या मडक्यामध्ये केल्यामुळे त्याची टेस्ट आणखीन छान झालेली आहे. त्याची टेस्ट मातीच्या मडक्यामुळे आणखीन वाढली आहे. अतिशय सुंदर आहे. तुम्ही सगळ्यांनी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा.
तुला श्रेयांश? तोंडाचा हात कोण काढणार?
तिखट लागलं वाटते.
या कट करा, मी
म्हणून त्यांनी.
वा, अतिशय सुंदर आणि मस्त खमंग असा सुगंध सुटलेला आहे याचा. आणि यातला जो चुलीचा जो वास आहे, मला नाही जमत आहे, सॉरी.
स्मोकी.